नमस्कार, माझे नाव समर्थ अमोल गावडे. मी इयत्ता सातवी ब चा विद्यार्थी, की एज्युकेशन बाल विकास मंदिर अँड ज्युनियर कॉलेज या शाळेत शिकत आहे. मी आज एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहे. माझ्या विषयाचे नाव आहे बालकांचे अधिकार आणि संविधान. संविधानाचे जाणून महत्व, संविधानाचा राखूया मान. संविधानाचे जाणून महत्व, संविधानाचा राखूया मान. लोकहितवादी लोकशाहीला संविधानाचा असे अभिमान. लोकहितवादी लोकशाहीला संविधानाचे असे अभिमान. असंख्य जाती, धर्म, पंथ असणाऱ्या भारतासारख्या देशाला एकता, न्याय, समता, बंधुत्व या मूल्यांच्या आधारावर बांधून ठेवणारे महान असे आपले भारतीय संविधानच आहे. सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रणित गणराज्य घडविणारे महान असे आपले भारतीय संविधानच आहे. हे महान असे संविधान आम्ही भारताच्या लोकांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वतःप्रती अर्पण केले. मुलं ही देशाचं भविष्य आहे. त्यांना योग्य बालपण देणं, शिक्षण, संरक्षण देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या भारत देशात संविधान हे सर्वोच्च मानले जाते. त्या संविधानाने मुलांसाठी काही कायदेशीर तरतुदी केल्या आहेत, परंतु त्याची योग्यपणे अंमलबजावणी करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन हा बालदिन म्हणून साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू मुलांच्या कल्याण, शिक्षण, हक्काबद्दल बोलत. ते म्हणायचे, मुलं ही देवाघरची फुलं. आजची मुलं उद्याचा सक्षम भारत घडवतील. बालपण हा प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क आहे, जो त्याच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासासाठी खूप महत्त्वाचा असतो. मुलांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि स्वतःचं मत मांडायचा अधिकार मिळावा. आपल्या भारताचे संविधान प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य, न्याय देण्याचं वचन देतं. भारतीय संविधानात मुलांच्या अधिकारासाठी काही बाबी दिल्या आहेत. भारत देशामध्ये बालकांच्या अधिकाराप्रती प्रत्येक नागरिकाने जागरूक राहणे गरजेचे आहे. बालकाने कोणता गुन्हा केल्यास, त्या गुन्ह्यात बालक पीडित असल्यास त्याचे पुनर्वसन करणे ही नागरिकांची व शासनाची जबाबदारी आहे. बालकांच्या अधिकारासाठी काही उपाययोजना करणे हे गरजेचे आहे. त्यामध्ये बालकांचा सर्वांगीण विकास होणेही गरजेचे आहे. शिक्षण, आरोग्य, सामाजिक जागरूकता होणेही गरजेचे आहे. तसेच शारीरिक व मानसिक शोषणापासून दूर ठेवणे आजच्या युगात अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण बालकांचा विकास हा मुलांच्या देशाच्या प्रगतीचा भक्कम पाया असतो. देशाने दिलेला हक्क आणि अधिकार हे बालकांच्या उज्ज्वल भविष्याची हमी देतात. तसेच भारत सरकारने मुलांसाठी काही कायदे अंमलात आणले आहेत. त्याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. त्यामध्ये 21A मध्ये मुलांना वय 6 ते 14 वर्षापर्यंत सक्तीचे व मोफत शिक्षण देण्याची तरतूद केली आहे. भारत संविधानात शिक्षण हक्क कायदा 2009 मध्ये त्यामुळे मुलांना कलम हा अंमलात आणण्यात आला. कलम 24 हे मुलांच्या बालमजुरी प्रतिबंध संदर्भात समाविष्ट करण्यात आले.
त्यामध्ये 14 वर्षापेक्षा कमी वयातील मुलांना बालमजुरी करून घेतल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो. कलम 39E आणि F मध्ये मुलांचे शोषण आणि अन्याय केल्यास मुलांवर त्यावर संरक्षण करण्याचं हा कलम काम करते. त्यामध्ये तसेच कलम 15(3) मध्ये भारतीय सरकार महिलांसाठी व लहान मुलांसाठी काही कलम अंमलात आणते. या कायद्यांबरोबरच अलीकडच्या काळात भारत सरकारने बालन्याय कायदा, बालविवाह कायदा, पॉस्को कायदा असे काही कायदे अंमलात आणले आहेत. तरीही काही ठिकाणी या कायद्यांचं उल्लंघन होत आहे. याची जबाबदारी भारत सरकारने घेणे आवश्यक आहे. तसेच गुन्हेगारी, बालकांचा अत्याचार, बालकांवर अत्याचार होत आहे, याची जबाबदारी आपण सर्व नागरिकांनीच घेतली पाहिजे. बालमजुरीमध्ये बालकांकडून काम करून न घेता बालकांचा आदर केला पाहिजे, कारण बालक हा आपल्या देशाचे भविष्य आहे. तसेच शारीरिक व मानसिक शोषण, शारीरिक व मानसिक शोषण न करता मुलांना आपण सन्मान दिला पाहिजे, हे काही आपण सर्वांनी केले पाहिजे. तसेच आपल्या भारतीय नागरिकांनी यावर सर्वांनी हे उपाय केले पाहिजे की असे काही गुन्हे होऊ नयेत. शेवटी जाता जाता असे म्हणावेसे वाटते, धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेची गान, धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेची गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, भारताचे हक्क आणि कर्तव्याची जाण लोकशाहीचा मान, हक्क आणि कर्तव्याची जाण लोकशाहीचा मान. भारताची शान डॉक्टर आंबेडकरांनी रचले हे संविधान, भारताची शान डॉक्टर आंबेडकरांनी रचले हे संविधान, डॉक्टर आंबेडकरांनी रचले हे संविधान. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.